प्रत्येक भारतीयाच्या मनातील तीव्र भावना आतंकी हल्ल्याचा बदला या वीररसपूर्ण शौर्यगीतातून काशीनाथ महाजन यांनी व्यक्त केली आहे आणि त्या रचनेचं मी महेंद्र सुधाकर महाजन सादरीकरण करीत आहे. रचनेचं नाव आहे आतंकी हल्ल्याचा बदला. आतंकींचा बदला घ्याया आता आम्हा सांगा, चालणार ना भारतात या कधी कुणाचा दंगा. घरोघरी या लढणाऱ्यांचा जुना वारसा आहे, इतिहासाच्या पानोपानी ठसा शुरांचा आहे. आतंकींचा बंद करूया असुरी धांगड धिंगा, चालणार ना भारतात या कधी कुणाचा दंगा. शस्त्रे मिळता हाती अमुच्या नांगर आम्ही सोडू, दिसता दुश्मन तेथे त्याला जित्ता पुरता गाडू. घेणे आता सोपे नाही आमच्या संगे पंगा, चालणार ना भारतात या कधी कुणाचा दंगा. भारतीय नरतैसी नारी तयार लढण्यासाठी, वीर शिवाजी लक्ष्मीबाई सदैव आमच्या पाठी. लढण्यासाठी नवतरुणांच्या बघा लागल्या रांगा, चालणार ना भारतात या कधी कुणाचा दंगा. सूत्रधार तो पाकतयांचा बुरखा त्याचा फाडू, वळवळ त्याची बंद कराया कबरस्थानी धाडू. गप्प करूया करूनच त्याला भुणभुण करतो भुंगा, चालणार ना भारतात या कधी कुणाचा दंगा. चालणार ना कधी कुणाचा या भारतात दंगा, चालणार ना भारतात या कधी कुणाचा दंगा. धन्यवाद.